आव्हाने निश्चित मात्र एआय तंत्रज्ञान पत्रकारांसारखे काम करू शकणार नाही ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दशरथ पारेकर तंत्रज्ञानाच्या बदलत्या काळात वृत्तपत्रे आणि वृत्तसमूहांमध्ये काम करणाऱ्या पत्रकारांसमोर मोठी आव्हाने निर्माण झाली असली तरी एआय तंत्रज्ञान पत्रकारांसारखे काम करू शकणार नाही मात्र माध्यमे आणि माध्यम प्रतिनिधींना तंत्रज्ञानाशी जुळवून घ्यावेच लागेल असे मत ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दशरथ पारेकर यांनी व्यक्त केले वृत्तपत्रातील अग्रलेखांच्या विषयावर प्रबंध सादर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्याकडून डॉक्टरेट पदवी प्राप्त झाल्याबद्दल ज्येष्ठ विचारवंत पत्रकार डॉक्टर दशरथ पारेकर यांचा सत्कार श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आला प्रारंभी ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र ठिकणे यांनी स्वागत केले यावेळी अध्यक्ष अतुल आंबी समाजवादी प्रबोधिनीचे प्रमुख प्रसाद कुलकर्णी यांच्यासह शहरातील पत्रकार बांधव उपस्थित होते आभार उपाध्यक्ष बसवराज कोडगी यांनी मानले डॉक्टर दशरथ पारेकर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना अनेक बाबींचा उलगडा केला विविध देशांमध्ये असलेली वृत्तपत्रांची स्थिती आणि भारतीय पत्रकारिता यांची सविस्तर माहिती त्यांनी दिली पत्रकार संघटनांची आवश्यकता शासनाचे धोरण वृत्तसमूहांची व्यावसायिक बदलती भूमिका झपाट्याने वाढणारे तंत्रज्ञान सोशल मीडियाचा बेसुमार वापर अशा परिस्थितीत काम करताना पत्रकारांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे भविष्यात धोके वाढणार आहेत हे ओळखून तंत्रज्ञानाशी आपल्याला जुळवून घ्यावेच लागेल असे सांगत त्यांनी आपला जीवनप्रवास अगदी मोजक्या शब्दात व्यक्त केला डॉक्टरेट पदवी मिळाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील पहिला सत्कार इचलकरंजीच्या पत्रकारांनी केला याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले प्रारंभी ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र ठिकणे यांनी स्वागत केले यावेळी अध्यक्ष अतुल आंबी समाजवादी प्रबोधनीचे प्रमुख प्रसाद कुलकर्णी यांच्यासह शहरातील पत्रकार बांधव उपस्थित होते तर आभार उपाध्यक्ष बसवराज कोडगी यांनी मानले भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाख लुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा श्री सरदार नाळे लाख लुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर पोलीस उप अधीक्षक संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न कार्यालयाचा पत्ता पोलीस उप अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहत्तीस तेहतीस तेहतीस कार्यालय दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्याण्णव नऊ व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहत्तीस तेहतीस तेहतीस निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा सात ईमेल डीवायएसपी एस पी एसीबी कोल्हापूर जीमेल डॉट कॉम